अक्कलकोट नगरपरिषद निवडणुकीचा निकाल काय लागणार याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. यंदा झालेल्या या निवडणुकीत तिरंगी लढत पाहायला मिळाली असून मुख्य सामना भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात रंगला आहे. या निवडणुकीत भाजपकडून Milan Kalyanshetti, शिवसेना शिंदे गटाकडून Rais Tinwala तर काँग्रेसकडून Ashpak Balorgi यांनी उमेदवारी केली होती. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. अक्कलकोट नगर परिषदेसाठी यंदा चौसष्ट पूर्णांक पंचवीस टक्के मतदान झालं असून मतदारांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. मतदानानंतर आता सर्वच पक्षांचे लक्ष निकालाकडे लागले आहे. दरम्यान उपलब्ध एक्झिट पोलच्या अंदाजानुसार भाजपचे उमेदवार Milan Kalyanshetti हे नगराध्यक्षपदी विजयी ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अक्कलकोट नगर परिषदेवर भाजपची सत्ता येण्याची शक्यता आहे. हे सर्व अंदाज असून अंतिम चित्र मतमोजणीनंतरच स्पष्ट होणार आहे. त्यामुळे अक्कलकोटकरांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.